आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यात अनवा या गावी एक पुरातन हेमाडपंथी शिवालय आहे. या शिवालयाच्या प्रवेशद्वारात दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी अज्ञात व्यक्तीने गोमांसाचे तुकडे टाकले होते. या प्रकरणी पारध पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल झाला आणि पोलिसांनी संशयित आरोपी म्हणून अडतीस वर्षीय नंदकिशोर सुरेश वडगावकर याला अटकही केली आहे. दरम्यान पोलिसांनी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून हिंदू व्यक्तीलाच अटक करून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला आहे, असा आरोप हिंदुत्ववादी संघटनांनी केला. याचा निषेध म्हणून आज भोकरदन येथे आक्रोश मोर्चाही काढण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप, संग्राम बापू भंडारे, मुनिश्री सुदर्शन महाराज कपाटे, राधेश्याम महाराज यांनी मार्गदर्शन केले. व्यासपीठावरून पोलीस प्रशासनालाही दम देण्यात आला. यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप यांनी जशास तसे उत्तर देण्याचे ठणकावून सांगितले आहे. त्यांनी मांसाचे तुकडे टाकले, तुम्ही डुकराचे पिल्ले सोडा, एवढेच नव्हे तर आज मला तुम्हाला शांत करण्यासाठी यावे लागले असते तर त्याचा जास्त आनंद होता, परंतु तुम्हाला एकजूट करण्यासाठी यावे लागत आहे, ते सांगण्यासाठी यावे लागत आहे, याचे दुःख असल्याचेही संग्राम बापूंनी सांगितले. दरम्यान त्यांचे भाषण तर आपण ऐकणारच आहोत, त्यापूर्वी ऐकूयात आरोपी वडगावकर यांच्या पत्नीचे काय म्हणणे आहे ते.
सकल हिंदू समाज, आज आपण महादेव मंदिरामध्ये जे मांस सापडलं होतं त्या प्रकरणामध्ये माझ्या पतीला वाटोरे साहेब यांनी पूर्णपणे अडकवले आहे. त्यांनी माझ्या पतीला फोन हरवला या प्रकरणामध्ये दोन तीन वेळेस मोबाईल पाहण्यासाठी पाठवले होते आणि त्यांनी असे करून दिले की सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये तुम्ही आले, पण त्यांनी हे सांगितलं नाही आहे की मी माझा मोबाईल पाहण्यासाठी पाठवले होते. त्यांनी आम्ही त्यांना कॉल केला की तुमचा मोबाईल तिथे नसल्यामुळे तुम्ही आम्हाला असं सांगा की मोबाईल पाहण्यासाठी पाठवले होते, पण ते आम्हाला सांगत नाही आहे. तर त्यांनी माझ्या पतीला पूर्णपणे अडकवण्याचा प्रयत्न केला आहे, तरी आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
शांत करण्याकरता यावं लागलं पाहिजे होतं, पण आज शांत करण्यापेक्षा आम्हाला तुम्हाला जागा करायला यावं लागलं, याचं मला तुम्हाला सांगतो, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला फार दुःख आहे.
काय असतं, मी अनेक वेळा सांगत असतो, ऍक्शनला रिॲक्शन ताबडतोब द्यायला पाहिजे. ज्या वेळेला आपण रिॲक्शन देऊ त्यावेळेला हे लोक दानवे साहेबाकडे जाऊन बसतील, यांना सांगा जरा शांत राहा, यांना जरा सांगा शांत राहा, या महाराजांकडे जातील आणि महाराज तुम्ही आव्हान करा मंदिरामध्ये असं काही घडलेलं नाही. पण आज यांची हिंमत एवढी झाली की महाराजांना नोटीस दिली. हे कशामुळे? की फक्त तुमची ऍक्शनला रिॲक्शन न आल्यामुळं त्यांची हिंमत झाली या नोटीस द्यायची. बरं, यांच्यापर्यंत नाही थांबले ती. आज माऊली कशामुळे वरती आली? ज्या माऊलीच्या घरामध्ये या प्रशासनाने तिचं कुंकू पुसण्याचा प्रयत्न केला होता. आत घातलं म्हणजे काय, ते काय दोन दिवसाकरता नव्हतं घातलं, त्यांच्या डोक्यात होतं की याचा आतल्या आत कार्यक्रम लावून टाकायचा. कुंकू पुसलं म्हणजे सत्य दडपून जात असतं. आणि त्या मगाशी त्या माणसांनी सांगितलं उठून बापू भाषण करत असताना की तो मनुष्य नंदकिशोरजी ही जी व्यक्ती आहे ही तेही पायाने आधू आहे, असं त्या व्यक्तीने देखील बापूला सांगितलं. आणि बापूने जे महत्वाचं सांगितलं की एखादा हिंदू तुम्हाला सांगतो असं कृत्य करतो, मुळात तुम्हाला सांगतो असा हिंदू कुठलाही जन्माला देऊ शकत नाही की तो मंदिरामध्ये काहीतरी मांस मच्छी नेऊन टाकेल, हा जन्माला देऊ शकत. आणि जर जन्माला आलं तर तुम्हाला सांगतो त्या हिंदूचा कार्यक्रम लावण्याचं काम आमचा हिंदूच तुम्हाला सांगतो पहिले करल, त्याला कुठल्याही जिहादाला वर यायची गरज नाही. पण आज इथं जिहादी कोण झाला, पोलिसांनी सांगितलं की कुत्रा आलं. आता कुत्रा आलं मला मान्य आहे, पण ते कुत्रं माहिती तुम्हाला कुठल्या जातीचं होतं? हा, कुठलं होतं कुत्रं? नाही नाही, दोन पायाचंच असतं, पण ते विशिष्ट जातीचं होतं. माहिती कुठलं होतं? डॉबरमॅन. याचं शेपूट कापलेलं असतं. आपण काय म्हणतो त्याला? आपल्या भाषेत आपण काय म्हणतो शेपूट कापलेल्या कुत्र्याला? हा हा, ते डॉबरमॅन कुत्र होतं. आणि त्या पोलिसांनी त्या डॉबरमॅन कुत्र्याला अटक नाही केली, अटक केली आपल्या नंदकिशोरला. डॉबरमॅन कुत्रे लय झाले, तो लय झाले, लय झाले. आणि मला वाटतं ते कुत्रे लय झालेत, त्याच्यामुळं काय झालं, प्रशासन सुद्धा आहे ना, असं मला वाटतं. त्या दिवशी सुद्धा आमच्या अहिल्यानगरमध्ये बोललो मी, प्रशासन ज्यावेळेस बोलतं ना आपल्याला असं वाटतं की हा हज यात्रा करून आला काय.
त्याची भाषा हाजी सारखी असते. हाजी साहेब नाही का आपण म्हणतो, हाजी साहेब आगळे, तशीच भाषा असते यांची. त्यामुळं आपल्याला या सगळ्या माध्यमातून आज ही जी काय महाराज मंडळी बोलली, यांनी मागण्या सांगितल्या, आपल्या काय मागण्या आहेत. आता मागण्या आम्ही शासनाकडे सांगितलं, मार्च महिन्यामध्ये अधिवेशनामध्ये आम्ही सांगितलं की जो व्यक्ती, जसं पोलीस सांगतात ना की दोन गुन्हे झाले, चार गुन्हे झाले, त्याला लगेच तडीपार करा, कुणी अजून काय वेगळं केलं असेल त्याला एमपीए लावा. तसं आम्ही देखील मागणी केली की जो व्यक्ती सातत्याने जर गोहत्यामध्ये, गो तस्करीमध्ये जर आरोपी असेल तर त्याच्यावरती मकोका सारखी कारवाई झाली पाहिजे आणि त्याला मुख्यमंत्र्यांनी दुजोरा दिला, याच्यामध्ये आम्ही तो प्रयत्न करू. पण आता जी बापूंनी सांगितलं की या जुलैच्या अधिवेशनामध्ये आपली संतोष भाऊ असेल किंवा आमच्यासारखे कार्यकर्ते असतील, त्या विधानसभेमध्ये बापू आम्ही मागणी करू की ज्या ठिकाणी गोहत्या होईल त्या ठिकाणच्या पोलीस अधिकारी जो इन्चार्ज असेल त्याचं सस्पेन्शन ताबडतोब झालं पाहिजे. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितलेलं आहे, गाय आणि माय याच्यामध्ये कुठलाही फरक नाही. आणि जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलंय की गोमातेचं संरक्षण करायचं, आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील जे जे कोणी गोहत्या करत होते त्यांचा ताबडतोब बंदोबस्त करण्याचं काम केलेलं होतं. मग आपल्याला सुद्धा तुम्हाला सांगतो, जोपर्यंत हे कायदे कठोर होत नाही, आज आपल्या या सरकारच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून सरकारने आपली जी लोक येतात हळूहळू ती यायची बंद होतात आणि ती मंदिरांच्या ऐवजी त्याचं रूपांतर, जसं आपला वाद देशभरामध्ये निर्माण झाला की तिथं राम मंदिर आहे का बाबरी आहे, असा जो काही विषय तयार झाला तर तो अशाच प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी करतात.
बोला ना बोला. हो हो. बरं बरं. हा का? काय विषय राहिला का?
आज हे काय आपल्या पुरता विषय नाही.
कोणाचं आहे? लोंढेंचं आहे का?
आज जेवढ्या महाराष्ट्र सरकारकडं महाराज प्रॉपर्ट्या नसतील, महाराष्ट्र शासनाच्या जेवढे उतारे नसतील, त्याच्यापेक्षा जास्त उतारे आज यांच्या वकफ बोर्डचे महाराष्ट्रामध्ये तयार झाले आहेत. हे कशामुळे तयार झाले?
ते म्हणजे तुम्ही फॅमिली नाही काय?
फक्त आपण शोषिक आहेत, आपण गप्प बसतो हे म्हणून तयार झाले.
हो.
आणि म्हणून तुम्हाला सांगतो की ज्या गोष्टीचा बापूंनी उल्लेख केला की आमच्याकडे काही दिवसापूर्वी ज्या वेळेला गोमांस त्या ठिकाणी टाकण्यात आलं, रस्त्यावर टाकण्यात आलं, त्या ऍक्शनला रिॲक्शन ही कशी दिली तर जेवढे ज्या ठिकाणी त्या घटना घडलेल्या असतील किंवा ज्या ठिकाणी आपल्याला कत्तलखान्याचं स्वरूप पाहायला मिळेल त्याच्यावर जेव्हा जेसीबी चढवला तर त्यावेळी तुम्हाला सांगतो हे सगळे प्रकार थांबणार आहेत. जोपर्यंत तुम्ही अशा घटना जर करणार नाहीत तोपर्यंत हे सगळे प्रकार चालू राहणार आहेत. त्यामुळे आपल्या सर्वांना याच्यामध्ये आता पुढच्या काळामध्ये संघटन मजबूत ठेवणं, हिंदू म्हणून जागरूकता ठेवणं ही अत्यंत आता पुढच्या काळामध्ये काळाची गरज निर्माण झालेली आहे. नाहीतर आपण पाहतो की आता अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळी मागण्या वेगवेगळ्या समाजाच्या आहेत. समाजाच्या मागण्या असू द्या, त्या राहतील होत्या राहतील पुढे राहतील माहीत नाही, पण त्याच्यामध्ये कुणी जर आपल्याला घेऊन आलं की हम हमारे तरफ से पानी लो हम देंगे, हमारे तरफ से कुछ खाने को लो, तर अजिबात घ्यायचं नाही. आणि तुमच्याकडं हे दानवे साहेब इथं बसलेले आहेत, तिकडच्या भागात चालले तर आम्ही बसलेलो आहेत. जोपर्यंत आमच्यासारखे हिंदू जिवंत आहेत अशा कुठल्याही तुम्हाला सांगतो ज्या ज्याकडं मागण्याची आवश्यकता नाही आणि कोणी देत असेल तर त्याची घ्यायची आवश्यकता नाही. तर डुकराचे पिल्लं सोडल्याने काय होणार आहे? काही होत नाही. तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये हे तुमच्याकडून होणं गरजेचं आहे. पण पुढच्या वेळेला ज्या ज्या वेळेला ही घटना घडल या सगळ्या बाबतीमध्ये आपण खबरदारी घेणं गरजेचं आहे. आणि जे लोक या संपूर्ण याच्यामध्ये सहभागी असतील आपल्या लोकांनी देखील त्याच्या पाठीमागं उभं राहणं गरजेचं आहे. हिंदू म्हणून उभं राहणं आहे, बाकी काही जरी नसलं तर आपण हिंदू म्हणून त्याच्या मागं उभं राहायचं. तो कुठल्या संघटनेचं काम करतो, कुठल्या पक्षाचं काम करतो, तो फक्त हिंदू आहे ना त्याच्या पाठीमागं उभा राहायचं. एवढंच मात्र तुम्ही खबरदारी घ्या, त्याच्या पाठीमागं उभा राहा. आणि म्हणून आज आपल्या एका हिंदू बांधवावरती अन्याय झाला, आपण त्याच्याकरता शेकडोच्या संख्येने उभा राहतो. हे ज्यावेळेला आपण दाखवून देतो त्यावेळेला निश्चित रूपानं त्याला जरी या पोलीस दप्तरी न्याय मिळाला नाही तरी आज जनतेच्या मनामध्ये तो निर्दोष आहे हीच भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आज निर्माण झालेली आहे. आणि म्हणून त्याला आज त्याला न्याय मिळालेला आहे. आता टेक्नॉलॉजी एवढी आलेली आहे की डॉबरमॅन कुत्र्याचं शेपटीवालं कुत्रं केलं आणि म्हणून धरल्या कोण गेलं? आपला माणूस धरला गेला. आता इथं आज सुद्धा पोलीस प्रशासनाने त्या महिलेला नोटीस दिली, आमच्यासारख्या नोटीस दिली, यांना नोटीस दिली, पण जे डॉबरमॅन मगाशी इथून गेले दोन तीन, त्या मच्छरदानीच्या जाळ्याच्या टोप्या घालून इथून आमच्या समोरून जातात. ही सभा हिंदूंची आहे, ही सभा हिंदूंची आहे, तुम्हाला माहिती आहे, चारी बाजूनी पोलीस आहेत. तो जातो कसा? ही काय एम I ची सभा आहे काय? हा, त्याचा सुद्धा जे लोक इथून डॉबरमॅन गेलेत, तुम्हाला सांगतो, त्याच्यावर सुद्धा आज पोलिसांनी गुन्हा दाखल केला पाहिजे. त्याचा म्हणजे त्याचा उद्देश एवढाच होता की इथं यायचं, आमच्या हिंदू बांधवांनी त्याला काहीतरी अटकलं पाहिजे आणि त्याच्यातून त्यांनी वाद घालायचा, सभा उधळून लावायची आणि पोलिसांनी परत आमच्या माता भगिनींवरती केसेस दाखल करायचे. हा प्रयत्न त्याचा होता. आणि पोलीस जेव्हा गप बसतो म्हणजे याचा अर्थ पोलिसांची त्याला मुखसंमती, असा माझा आरोप पोलीस प्रशासनावरती या ठिकाणी आहे. म्हणजे डॉबरमॅन कुत्रे सोडून द्यायचे आणि हिंदू माणसं तुम्ही पकडायची, हा कुठला न्याय आहे? पण याचा समाचार तुम्हाला सांगतो की आता पुढच्या काळामध्ये अधिवेशन आहे आणि दसरा झाल्यानंतर याच्या बाबतीमध्ये सखोल माहिती घेऊन राज्याचे गृहमंत्री साहेबांकडे, मुख्यमंत्री साहेबांकडे याची संपूर्ण, जसं महाराजांनी सांगितलं की एस आय टी लावू आणि ते बाहेरचे अधिकारी या ठिकाणाहून सगळा तपास करू की कोणतं डॉबरमॅन कुत्रं आलेलं होतं, त्याचा तपास काय लागला नाही, तो तपास एस आय टी मार्फत लावण्यात यावा याची मागणी प्रखरपणे आपण सकल हिंदू समाजाच्या वतीनं या राज्य सरकारकडनं करण्याचं काम आपण करणार आहोत. आज राज्यामध्ये अनेक घटना सातत्याने घडत असतात.
अहो, हेमाडपंथी मंदिर येते, लाख हजारो किलोमीटरचा प्रवास करून लोक तिथं दर्शनाला येतात, पण ते पाहत नाहीये. हिंदूंचं वाढत चाललेलं वर्चस्व पाहत नाहीये आणि म्हणून दोघांची विटंबना केली, गायीची आणि देवळाची. यांच्या टार्गेटवर बघा, गायी आहे कापायच्या आणि देवळांचे कळस तोडायचे, मूर्त्या फोडायच्या. का? त्यांना माहितीये यांचे देवळच यांना एनर्जी देतात. यांनी देवापुढे एकदा नारळ फोडलं का पुढच्याला पाडीत्याच हे. त्यामुळं त्यांच्या टार्गेटवर देवळं आणि गायी आहे. पण त्यांना आपण सांगितलं पाहिजे, सांगितलं पाहिजे, भडव्यांनो तुम्ही गाय कापली ना, आमचा महाराष्ट्र तिला राज्यमातेचा दर्जा देणार. भडव्यांनो तुम्ही गाय कापली ना, आमचा मुख्यमंत्री गायीची पूजा करूनच शपथ घेणार. भडव्यांनो तुम्ही गाय कापली ना, आमचा पंतप्रधान मांडीवरच पोंगनूर गाय घेऊन तिची पप्पी घेणार. बिडा तुम्ही बिडा, आम्ही हेच म्हणणार एकटा बास. बिडा. मंदिर यांच्या टार्गेटवर आहे. काय धर्म संपणार काय आमच्या मंदिरांच्या विटंबना करून? अरे बाबऱ्याला तेच वाटलं होतं, राम यांना ताकद देतो, मंदिर पाडून बागू. त्या मीरबाकी नावाच्या सरदाराला सरदाराला सांगून बाब, कारण अहो दोन्ही पाय अपंग आहे त्याचे, चालता येत नाही त्याला, खालून सांगताय. आणि अशा दुर्बळ व्यक्तीला, आणि त्याचा परिणाम काय झाला माहितीये? पेटून उठला jalna. अहो आमच्या शब्दावर पाय दिल्यावर आम्ही कार्यक्रम लावतोच. फक्त आम्ही आम्ही काय माहितीये का, शब्दावर पाय दिल्याशिवाय ना कोणाच्या मुद्दाम खेटत नाही, मंदिरात जाऊन मांस टाकीत नाही, मुद्दाम कोणाच्या भावना दुखवत नाही. पण आमच्या भावनेला त्रास दिल्यावर आम्ही स्वातंत्र्यच मिळवलंय आतापर्यंत. त्यामुळं मंदिरात मांस कोणी टाकलं हे शोधण्यासाठी मशिदीच्या कॅमेराचा आधार घेतला. हेमाडपंथी मंदिर आहे आपलं. माझी विनंती आहे या प्राचीन मंदिरांना फक्त अन्व्यातल्याच नाही, देशभरातल्या प्रत्येक हिंदू मंदिराला सरकारच्या वतीनं कॅमेरे दिले पाहिजे. कारण आता पातळी सोडली जर समोरच्यांनी तर आपल्याला ते करावं लागेल. माझी पोलीस बांधवांना विनंती आहे, तुम्ही हिंदू कुळात जन्माला आले, आम्ही हिंदू कुळात जन्माला आलो, मरणार पण हिंदू म्हणून आहे. आपल्या पुढच्या पिढी गर्व सेको आम्ही हिंदूच मानणार आहे. तुमच्या पाया पडतो. नागपूरमध्ये मशिदीमध्ये असा काय ब्रेन वॉश केला की बाहेर आल्यानंतर पोलिसांच्या हातावर कुऱ्हाडी आणल्या जिहाद्यांनी. हे तुम्हाला तुम्हाला ठेवायचंय का संविधान? तुम्हाला वाटतं का बाबासाहेबांचं संविधान जिवंत राहावं, कायद्याचं राज्य या महाराष्ट्रात राहावं? एकच पर्याय, हिंदूंची ताकद वाढवा. तो तुम्हाला भेटल्यावर जय हिंद म्हणणार. तुम्हाला भेटला हवं. आपलं काम इतकं भारी आहे. आमच्या हिंदू कुळात जन्माला आलेले लहान लहान पोरं काय म्हणतात माहितीये का, मोठा झाल्यावर मला पोलीस व्हायचंय, पोलीस. का म्हणत असतील पोलीस व्हायचंय? त्या वर्दीबद्दल तितका आदर आहे या महाराष्ट्राच्या मातीत हिंदूंच्या रक्तात. कुऱ्हाडी आणल्या या जिहाद्यांनी नागपूरमध्ये आपल्या पोलीस बांधवांच्या हातावर. आणि परवा नारायणगावमध्ये रामगिरी महाराज ज्याला बोलले होते त्याच्या काही पिलावळींनी काहीतरी रॅली काढली होती. आणि त्या रॅलीमध्ये कारण काय होतं माहितीये का, ती रॅली येत होती गणेशोत्सवामध्ये, पण पोलीस प्रशासन म्हटलं हिंदूंचा उत्सव सुरू आहे, हा गणेशोत्सव झाल्यावर तुम्ही मिरवणूक काढा. तो राग मनात होता, त्यांची मिरवणूक दोन चार दिवस पुढे ढकलली. आणि तो राग कसा काढला माहितीये का, आमची एक पोलीस भगिनी रस्त्यावर ड्युटी बजावत होती, ड्युटी उभी होती यांच्या रक्षणासाठी, या मिरवणूक काढणाऱ्यांच्या.
लहान पोरांना पुढं केलं आणि त्या पोरीच्या डोक्यात काट्या आणल्या यांनी. ऍडमिट करावं लागलं त्या पोरीला. अजूनही तिचा मेंदू जागेवर नाहीये, डोकं दुखतं तिचं रात्रीचं. पण काय समाजात तेढ निर्माण होईल, बाई तू शांत राहा. का पोलीस आहे म्हणून, साधी शिपाई आहे म्हणून. एखाद्या नेत्याची पोरगी असती ना, पेटवलं असतं नारायणगाव. आणि म्हणून मी पोलीस बांधवांना सांगतो, तुम्हाला जर वाटत असेल आपली वर्दी शिल्लक राहावी, सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद शिल्लक राहावं, तर या महाराष्ट्रातल्या हिंदूंची ताकद वाढवा, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. मला
हिंदू तरुण वर्ग पाच वेळेला नाही, निदान दोन वेळेला तर आपण आपल्या प्रार्थना स्थळांमध्ये जायला पाहिजे की नाही जायला पाहिजे? जायला पाहिजे ना. जर आपण सगळे जर ठरलेल्या वेळेमध्ये जर आपल्या मंदिरांनी जात असू, आपल्या मठ मंदिरांनी जात असू, आपल्या संत महंतांच्या संपर्कात जास्तीत जास्त राहत असू, तर हे जे काही कृत्य करणारे, जे भ्याड कृत्य करणारे लोक आहेत, यांचे धाबे दणाणल्याशिवाय राहणार नाही. बंधूंनो, लक्षात घ्या. सर्व तरुणांनी, सर्व तरुणींनी, सर्व महिलांनी ह्या गोष्टीकडे जाणून बुजून लक्ष देणं गरजेचं आहे. आज एक प्रश्न सताव सतावत नाहीये हिंदू धर्मासाठी. धर्मांतरण सारखा खूप महत्वाचा सेन्सिटिव्ह विषय आपल्या समोर आहे. आपल्याला वाटतं आपल्या गळ्यात हात घालून फिरला, भाईचारा सांभाळला, फक्त तो आपल्याला चारा समजतो, आपण त्याला भाई समजतो. समजून घ्या तुम्ही. मग आपल्याला चारा व्हायचा आहे का कोणाचा? आपल्याला आपल्याला भाईचारा कोणामध्ये पाहिजे? आपल्यामध्ये पाहिजे. आपण जातपात विसरलो पाहिजे, आपण मतपंथ संप्रदाय विसरलो पाहिजे आणि आपल्या आपल्यामध्ये आपण भाईचारा वाढवला पाहिजे. तोच खरा भाईचारा आपल्या कामात येणार आहे बंधू.